नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एप्रिलपासून जून महिन्याचा हवामान राज्यामध्ये कसा असणार आहे, आपल्या विदर्भामध्ये तापमान कसे असणार आहे, पाऊस कसा असणार आहे, या संदर्भातले अपडेट्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसंच आज 1 एप्रिल आहे आणि आजच्या दिवशी राज्यामध्ये कोणत्या भागात गारपिटीसोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस पडणार आहे या संदर्भात तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये अपडेट्स देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या आपण पाहू शकता आपल्या राज्यावर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे आणि सकाळपासूनच विदर्भातील अधिकांश भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. मागच्या 24 तासात पश्चिम विदर्भामध्ये पाऊस झालेला आहे. इकडे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या भागामध्येही मागच्या 24 तासामध्ये काही भागात जोरदार वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस बरसलेला आहे. काही तालुक्यांमध्ये अशी परिस्थिती मागच्या 24 तासांमध्ये पाहायला भेटलेली आहे. आजसुद्धा राज्यामध्ये जबरदस्त पावसाचं वातावरण असणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. काही भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन गारपीटसुद्धा आज दिवसभरात आपल्याला पाहायला भेटू शकते. आपण जर हवामान प्रणाली तुम्हाला सांगितली आहे तर इकडे मराठवाड्याच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा तमिळनाडूच्या भागापर्यंत येत आहे. हा कमी दाबाचा पट्टा दक्षिण छत्तीसगडपर्यंत येत आहे. तसंच इकडे विदर्भापासून आणि तमिळनाडूच्या भागापर्यंत हा कमी दाबाचा पट्टा पसरलेला आहे. इकडे तमिळनाडूच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. तसंच इकडे बंगालच्या उपसागरामध्ये एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. तसंच येणाऱ्या एप्रिल महिन्याचा पहिल्याच्या आठवड्यामध्ये इकडे हिमालयाच्या भागामध्ये लवकरच आपल्याला पश्चिमी आवर्त पाहायला भेटू शकते, अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. एप्रिल महिन्यापासून जून महिन्याच्या मधात राज्यामध्ये कसं हवामान असणार आहे या संदर्भात जर मी तुम्हाला तापमान संदर्भातले अपडेट दिली तर यामध्ये तुम्ही पाहू शकता विदर्भामध्ये एप्रिलपासून जून महिन्याच्या मधात उष्णतेची लाट आपल्याला पाहायला भेटू शकते. हीट वेव्ह कंडिशन विदर्भाच्या भागामध्ये पाहायला भेटू शकते. उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्येही आपल्याला हीट वेव्ह कंडिशन एप्रिलपासून जून महिन्याच्या मधात पाहायला भेटू शकते. तसंच आपण पाहू शकता मिनिमम टेम्परेचरसुद्धा आपल्या राज्यामध्ये वाढताना दिसणार आहेत आणि संपूर्ण जून महिन्यापर्यंत आपल्याला आपल्या राज्यामध्ये रात्रीचे तापमानसुद्धा वाढताना दिसणार आहेत. आपण जर इकडे बघितलं मॅक्सिमम टेम्परेचर्स एप्रिलचे तर एप्रिल महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये मॅक्सिमम टेम्परेचर्स वाढताना दिसणार आहे. तर म्हणजे सरासरीपेक्षा जास्त तापमान आपल्याला संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये पाहायला भेटू शकतात. मिनिमम टेम्परेचरसुद्धा आपल्या राज्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये वाढताना दिसणार आहेत आणि अनेक जिल्ह्यांमध्ये अशी परिस्थिती सध्या आपल्याला इथून दिसत आहे. तसंच आपण जर हीट वेव्ह कंडिशन बघितली तर संपूर्ण राज्यामध्ये येणाऱ्या एप्रिल महिन्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये हीट वेव्ह कंडिशन पाहायला भेटू शकते. विदर्भामध्ये, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र सर्वच भागामध्ये हीट वेव्ह कंडिशन पाहायला भेटू शकते.
तसंच आपण आउटलुक बघितलं एप्रिल महिन्याचा ॲबनॉर्मॅलिटीमध्ये, तर आपण पाहू शकता राज्यामध्ये संपूर्ण भागातच आपल्याला हीट वेव्ह कंडिशन पाहायला भेटत आहे. तसंच आपण जर समोर बघितलं आणि पावसाचा अंदाज बघितला तर यामध्ये तुम्ही पाहू शकता आपल्या राज्यामध्ये संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये पाऊस कमी असणार आहे. दक्षिण पश्चिमचा भाग पाहिला आणि या भागात पाऊस सरासरीपेक्षा काही भागात सामान्य पडू शकते अशी शक्यता आहे. बाकी संपूर्ण विदर्भामध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस पडणार आहे संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये. तसंच उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये कमी पाऊस पडणार आहे, मुंबईमध्येही कमी पाऊस पडणार आहे, पालघर आणि त्याचा आसपासच्या भागामध्येही कमी पाऊस पडणार आहे. घाटमाथ्याच्या भागामध्ये मात्र सामान्य पाऊस पडू शकते. दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये सामान्यपेक्षा अधिक पाऊस पडू शकते. सांगली, कोल्हापूर, पुणेसह आसपासच्या भागांमध्ये, इकडे नगरच्या भागांमध्ये सामान्य पाऊस पडू शकते. तसंच मराठवाड्यातील अधिकांश भागांमध्ये कमी पाऊस होण्याची शक्यता संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, पुढच्या 24 तासांमध्ये कसं राज्यामध्ये हवामान बदलणार आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यांसोबत पाऊस पडणार आहे या न्यूमरिक डेटा मॉडेलमध्ये आपल्याला दिसत आहे. आज दिवसभरात आपल्याला जबरदस्त पाऊस विदर्भामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटू शकते. अकोला, तसंच इकडे बुलढाणा, वाशिम, अमरावती, नागपूर, वर्धा तसंच चंद्रपूर या भागांमध्ये आज काही भागात वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडू शकते. नगर, तसंच छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेडपर्यंत काही भागात आज पाऊस पडू शकते. तसंच पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागातही पाऊस पडू शकते. सातारा आणि कोल्हापूर, सांगलीपर्यंत काही भागात आज पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. नाशिक, जळगाव आणि नंदुरबारच्या भागात सुद्धा आज पाऊस होण्याची शक्यता दिवसभरात आपल्याला दिसत आहे. जर आपण आपल्या विदर्भाचं संपूर्ण राज्यामधून हवामान बघितलं तर विदर्भामध्ये पुढील 24 तासामध्ये इथे जर आपण बघितलं तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, तसंच इकडे यवतमाळ, वर्धा, नागपूर या भागांमध्ये पुढच्या 24 तासात वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होऊ शकते. भंडाऱ्यातील उत्तर भाग, चंद्रपूरतील उत्तर भाग आणि यवतमाळ या संपूर्ण भागामध्ये आज दिवसभरात विजेच्या कडकडाटासोबत काही भागांमध्ये गारपिटीसोबत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. जळगाव तसंच छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, इकडे धाराशिव, तसंच सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात सुद्धा आज वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत स्थानिक वातावरण अनुकूल असला तर गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता या भागांमध्ये सुद्धा आज असणार आहे. नंदुरबार, धुळेमध्येही अशी परिस्थिती आज पाहायला भेटू शकते. बाकी मुंबईमध्ये आज काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटू शकते आणि काही ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण झालं तर मुंबईच्या आसपासच्या भागांमध्येही काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी होऊ शकतात. पण वातावरण जर अनुकूल झालं तरच पाऊस होणार, बाकी अन्यथा कोरडे असणार आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्येही अशी परिस्थिती पुढच्या 24 तासांमध्ये पाहायला भेटू शकते. अनुकूल वातावरण असला तर हलक्या पावसाचे सरी या भागांमध्येही पाहायला भेटू शकतात. बाकी राज्यामध्ये आज दिवसभरात वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पावसाचं वातावरण असणार आहे. तर सावधान राहा आणि सुरक्षित ठिकाणी राहा. जर विजा होत असतील तर नक्की ते सुरक्षित ठिकाणी जाऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.